नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा खरंच व्हिडिओ स्पेशल आहे, अगदी तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर आज आपण करत आहोत तांदळाच्या खिरीचं प्रीमिक्स. तांदळाची खीर करायचं म्हटलं की बराच वेळ लागतो, दूध आटवावं लागतं आणि खूप सारी मेहनत जाते. पण आता बघा, तुमचं अवघड काम एकदम सोपं केलेलं आहे. तुम्ही करू शकता अगदी कमीत कमी वेळेमध्ये ही तांदळाची खीर अगदी 5व्या ते 6व्या मिनिटाला तयार. म्हणजे कसं, फक्त तुम्हाला हे प्रीमिक्स दुधामध्ये मिसळून छान प्रकारे ही शिजवून घ्यायचं आहे. झाली तुमची इथं छान रबडीसारखी तांदळाची खीर तयार. चला तर मग वेळ न वाया घालवता हे प्रीमिक्स आणि त्याच्यापासून कशी ही खीर बनवायची ते पाहूयात. सुरुवातीला बघा, छान प्रकारे तांदूळ 2 ते 3 पाण्यातनं धुवून ना घरामध्ये फॅनखाली सुकून घेतला आहे. अगदी उन्हामध्ये सुकवायचं असेल तर अर्धा एक तास तुम्ही सुकू शकता. तांदूळ बघा अगदी छान असा मोकळा होईपर्यंत सुकून घ्यायचा आहे. तांदूळ तुम्ही खिरीसाठी कुठलाही वापरू शकता, जसं की बासमती, बासमती तुकडा, आंबेमोहर, इंद्रायणी हा तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता स्वच्छ तांदूळ धुतल्याला नंतर सुकत घातल्याला 1 कप भरून इतकं तांदूळ घेतलेला आहे आज आपण हे प्रीमिक्स करण्यासाठी. आता तांदूळ बघा इथं धुतल्याला पण दाखवते आणि तुम्हाला न धुतल्याला सुद्धा दाखवते. न धुतलेल्या तांदळाला बघा पावडर कशी आहे, बघा इथं माझ्या बोटांना कशी लागली जाते. पण तसे तांदूळ धुतलेत ना त्याला लागत नाही, त्यामुळे ना म्हणजेच की तांदूळ खराब होऊ नये म्हणून पावडरची फवारणी केलेली असते. त्यामुळे 2 ते 3 पाण्यातनं तांदूळ धुवून सुकूनच घ्यायचा आहे. बघा तुम्ही हा बासमतीसुद्धा तांदूळ घेऊ शकता, अगदी बासमती तुकडा घेतला तरीसुद्धा चालेल. म्हणजेच की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा सुगंधित तांदूळ घ्यायचा आहे. आता चला आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती बघा कढई ठेवले, कढई छान तापली की आपण जो तांदूळ घेतला का नाही स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला, जरी तांदूळ हा सुकवून घेतला असला तरीसुद्धा आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे, कारण आपलं प्रीमिक्स जास्तीत जास्त दिवस टिकायला हवं का नाही म्हणून. आता बघा गॅस मध्यम तो बारीक करायचा आहे आणि मग छान खमंग तांदूळ भाजायचा आहे. तुम्हाला गॅस फास्ट करून ह्याची घाई करायची नाही, मंद आचेवरती छान हा तुम्हाला तांदूळ भाजून घ्यायचा आहे. बघा इथं आपला काही मिनिटामध्येच तांदूळ भाजला गेला आहे. बघा हलका लालसर रंग आलेला आहे. आता असा रंग आला तरी चालेल, पण तांदूळ मात्र चांगले भाजायचे तरच आपलं प्रीमिक्स हे जास्त दिवस टिकतं, कारण आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही, त्यामुळे आपलं प्रीमिक्स टिकायला हवं, त्याच्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आता इथं गॅस बंद करून घेऊयात आणि हे तांदूळ ना आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती काढून घ्यायचे आहेत, सुती. म्हणजे जर तुम्ही हे तांदूळ भाजलेले ताटामध्ये काढला तर वाफेमुळे ओलसर होण्याची शक्यता असतात, मग कुठेतरी ह्या तांदळाला ओलसरपणा यायला नको म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. बघा तांदूळ छान असं आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फॅनखाली हा ठेवलात थंड होण्यासाठी तरीसुद्धा चालेल. पूर्णपणे तांदूळ थंड होऊ द्यायचा आहे, जरासुद्धा आपल्याला कोमट किंवा गरम तांदूळ घ्यायचा नाही. आता आपण जे भांडं वापरणार आहोत मिक्सरचं ते सुद्धा बघायचं आपल्याला कोरडं आहे का, तर मिक्सरचं भांडं कोरडं आहे. मग हे भाजून थंड केलेले तांदूळ ह्याच्यामध्ये घालून ना रवाळ असे वाटून घेणार आहोत. तांदळाची आपल्याला पावडर करून घ्यायची नाही. बघा म्हणजे कसं आपण खीर खाताना छान दाणेदार अशी आपली खीर व्हायला हवी म्हणून असं रवाळ आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता इथं छान प्रकारे हे दळून झालं की आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. तांदूळ आपण सुकून घेतलाय, शिवाय भाजून घेतलाय, त्याच्यामुळे मिक्सरला सहजपणे दळला जातो.
आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा आपल्याला खिरीसाठी साखर हवी, त्याच्यामुळे बघा इथं ना पाऊण कप इतकी साखर घेतलेली आहे. तुम्हाला आणखीन थोडंसं गोड हवं असेल तर 1 कप घेतलात तरीसुद्धा चालेल. म्हणजे 1 कप तांदळासाठी 1 कप साखर हे प्रमाणसुद्धा अगदी बरोबर आहे. आता आम्ही थोडंसं कमी गोड खातो म्हणून इथं मी कमी साखर घेतली. आता छान प्रकारे मिक्सरला एकसारखी बारीक करून घ्यायची आहे. आता आपण ही पिठी साखर तयार झाली ती बाजूला ठेवूयात. तुमच्याकडे पिठी साखर असेल ती वापरलात तरीसुद्धा चालेल. आता चला आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती बघा कढईमध्ये ना 1 चमच तूप घातलं आणि आता आपण मिक्सरला दळलेले जे तांदूळाची पिठी होती ना ती घालून पुन्हा भाजून घेणार आहोत. असं तांदूळ तुपामध्ये भाजून घेतला ना तर खिरीमध्ये खायला छान सुगंध येतो, शिवाय ह्याचं सेल्फ लाईफसुद्धा वाढतं. त्याच्यामुळे तांदूळ असं हे आपण जरी बारीक करून घेतलं असलं भाजून तरीसुद्धा आणखीन एकदा भाजून घ्यायचं आहे. खमंग छान हलकासा रंग आपल्याला बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जास्त अतिसुद्धा भाजायचं नाही, नाहीतर खिरीचा रंग आपला बदलला जाईल म्हणून. आता बघा साधारण एक जवळजवळ तरी पण मी 5 ते 6 मिनटं बारीक गॅसवरती हे भाजून घेतले तांदळाची पिठी. बघा तुम्हाला इथं रंग बदललेला असा दिसत असेल. आता कढई जाडबुडाची असल्यामुळे कढईमध्येच हे ठेवायचं नाही, आपल्याला लगेच ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, नाहीतर खालून तांदूळ ना हे लागण्याची शक्यता असते म्हणून. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे बरं का, जरासुद्धा गरम किंवा कोमट असू द्यायचं नाही. ताटामध्ये असं पसरून घेऊयात, म्हणजेच कसं हे लवकर थंड होईल. प्रीमिक्स करताना ना तुम्हाला जितकी काळजी घेता येईल तितकी घ्यायची बरं का, म्हणजे जरासुद्धा ह्याला पाण्याचा स्पर्श होता कामा नाही. म्हणजेच काय हे आपलं प्रीमिक्स जास्त जास्त टिकण्यास मदत होते. हे का नाही ताट फॅनखाली नेऊन ठेवले थंड होण्यासाठी. तोपर्यंत इथं गॅसकडे आपण बघा काय केलं, एका कढईमध्ये अर्धा चमच इतकं तूप घातलं आहे, त्याच्यामध्ये ना बदामाचे काप, त्याचबरोबर काजूचे काप, पिस्त्याचे काप घातलेत आणि छान असे आपण भाजून घेणार आहोत बरं का. म्हणजे ह्याला खाताना क्रंचीपणा येतो म्हणून इथं भाजून घेणार आहोत. जर तुमच्याकडे इथे चारोळी असेल ना, चारोळी इथे घातलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे तीसुद्धा छान प्रकारे भाजून होईल. सध्या माझ्याकडे चारोळी नसल्यामुळे इथं मी वापरलेली नाही. आता बघा ड्रायफ्रूट आपले छान प्रकारे भाजलेले आहेत, छान हलका तांबूस रंग आला आहे बघा. आता हे ड्रायफ्रूटसुद्धा आपण खाली एका डिशमध्ये काढून घेऊयात. तोपर्यंत बघा इथं पूर्णपणे आपले जे तांदूळ होतं ना ते थंड झालेलं आहे बरं का. जरासुद्धा गरम ठेवायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण जे अगोदर पिठी साखर केलेली होती ती घालणार आहोत, त्याच्यामुळे बघा पूर्णपणे असं हातातमध्ये घेऊन बघायचं आहे, जरासुद्धा हाताला कोमट वगैरे पण लागलं नाही पाहिजे, पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात, म्हणजे कसं सगळे जिन्नस आपल्याला मिसळून घ्यायला किंवा मिक्स करायला बरं पडतं म्हणून असं ताटामध्ये काढून घेऊयात. अगोदरच बघा आपण जी साखर होती ती मिक्सरला बारीक करून ठेवली होती, तर ती आता इथं पिठी साखर घालणार आहोत आपण संपूर्ण. तुमचं जितकं तांदूळ असेल ना तितकं तुम्हाला साखर घ्यायचं आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घेऊ शकता. अजिबात जास्तीची गोड ही खीर होत नाही, हे प्रमाण अगदी बरोबर आहे, कारण आपण खीर शिजवण्यासाठी दूध पण वापरतोच का नाही, त्याच्यामुळे गोडीचं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. आता साखर घातली, साखर आपण मिक्सरला बारीक केल्यामुळे थोडेसे गुठळे आहेत त्याच्यामुळे ह्या मोडून घेऊयात.
आता तुम्ही म्हणाल दुधामध्ये आपण हे मिसळणारच आहे, साखर इथं घातली तरीसुद्धा चालेल, पिठी साखर काय करण्याची गरज, तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. म्हणजे अगदी साखर ह्याच्यामध्ये वापरलात ना तरीसुद्धा चालेल, पण अशी पिठी साखर केल्यामुळे ना आपलं प्रीमिक्स एक छान प्रकारे तयार होतं, शिवाय दिसायला देखील छान दिसतं. आता बघा छान मोकळं सडसडीत झालं की नाही. आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण पाव कप इतकी दूध पावडर, अगदी नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट जे भाजून घेतलेत आणि पूर्णपणे थंड करून घेतलेत. जे काही आता आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचं आहे ते पूर्णपणे थंड करूनच वापरायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घातलेले आहे वेलची आणि जायफळाची पूड, हे मी घरीच केलेले आहे. सालासकट वेलची काय करायची आपल्याला भाजून घ्यायची, त्याच्यामध्ये एक जायफळ घालायचं आणि थंड झालं तर मिक्सरला ह्याची पूड करून घ्यायची. तर साधारण एक चम्मचभर इतकी वेलची आणि जायफळची पूड घातली आणि सर्व छान प्रकारे असं मिसळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला घालायचं आहे केशर, म्हणजे कसा खिरीला आपला रंगसुद्धा छान प्रकारे येतो. आता सर्व छान प्रकारे मिसळून घेऊयात. बघा इथं तुम्हाला आता बघून समजत असेल, म्हणजे बघा किती भारी झालं हो इथं आपल्या ह्या तांदळाच्या खिरीचं प्रीमिक्स तयार. तुम्ही जर अगोदरच हे प्रीमिक्स करून ठेवलात ना तर आयत्या वेळेस फक्त तुम्हाला दुधात मिसळून हे घ्यायचं आहे आणि इथं तुमची खीर तयार होणार आहे. आता खीर कशी करायची याची ते सुद्धा आपण पाहणार आहोत. बघू शकता दिसायला किती छान इथं आपलं हे प्रीमिक्स दिसतंय. आपण ह्याच्यामध्ये दूध पावडर वापरले ना त्याच्यामुळे आपल्या खिरीला ना छान प्रकारे बाइंडिंग येतं, एकसारखी होते आणि खायला देखील चविष्ट लागते बरं का. म्हणजे तुम्ही ह्याच्या अगोदर कधी दूध पावडर टाकून खीर केली नसती तर एकदा माझ्या पद्धतीत हे करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. अगदी खीर खाणारे ना नेहमी तुमचे फॅन होतील, तुमच्याच हातची खीर खायला मागतील, इतकी छान होते बरं का. आता इथं छान प्रीमिक्स तयार झालं. एखाद्या तुम्ही कोरड्या भरणीमध्ये तुम्हाला अशा प्रकारे भरून ठेवायचं आहे, भरणी जरासुद्धा ओलसर नसावी आणि चांगलं 2 महिने हे प्रीमिक्स खराब होत नाही, टिकतं. ह्याच्यावरती तुम्ही एखादं स्टिकर लावू शकता तांदळाच्या खिरीचं प्रीमिक्स म्हणून. आता प्रीमिक्स आपलं तयार झालं. आता पटकन आपण एक चौथ्या ते 5व्या मिनिटाला खीर ह्याच्यापासून कशी करायची ते पाहूयात. तुम्हाला किती माणसासाठी खीर करायची आहे का नाही तितकं तुम्हाला प्रीमिक्स घ्यायचं आहे. आता इथं मी साधारण 4 चमचे इतकं हे प्रीमिक्स घेतलं आहे बघा, मोजूनच तुम्हाला दाखवलं. त्याच्यामध्ये दूध घालणार आहोत, अर्धा कप इतकं दूध घेतलं, थोडं थोडं करून घालूयात. म्हणजे कसं आपण हे दुधामध्ये मिसळणार आहोत पण ह्याच्यामध्ये दूध पावडर घातली की नाही त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून अगोदर जर आहे दुधामध्ये असं मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी तुम्ही थंड दुधामध्येच हे प्रीमिक्स टाकून छान प्रकारे असं फेटून घेऊन मग ते कढई किंवा पातेले जे घेणार आहे तुम्ही गॅसवरती ठेवून हलवत राहिलात ना तरीसुद्धा चालेल. बघा छान दाटसर अशी इथं खीर दिसते की नाही तुम्हाला. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा कढई ठेवले. आता इथं घेणार आहे मी 1.5 कप इतकं दूध. आपण बघा 2 कप इतकं दूध वापरलेलं आहे, म्हणजे अगोदर ना अर्धा कप दूध वापरलेलं आहे आणि आत्ता उरलेलं सगळं एकूण 2 कप इतकं दूध वापरलेलं आहे आजची खीर तयार होण्यासाठी. आणि ही खीर जवळजवळ 3 ते 4 वाट्या सहजपणे तयार होते. दूध बघा अगोदरच का नाही गरम करून थंड घेतलेलं आहे. दुधामध्ये जर साय असेल ना तर आणखीनच छान आपली खीर होते बरं का.
आता दूध इथं कढईमध्ये काढून घेतलं आहे आणि छान प्रकारे आपल्याला दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. बघा, दुधाला छान अशी उकळी आली की आता आपण ह्याच्यामध्ये तयार केले प्रीमिक्स घालणार आहोत. म्हणजे काय होतं, ह्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत, म्हणून उकळी आल्यानंतरच आपल्याला हे प्रीमिक्स घालून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे हलवत राहायचं आहे. आता बाकी काहीच नाही बघा, अगोदर प्रीमिक्स जर तयार असेल तर फक्त दुधामध्ये घोळून आता ह्या दुधामध्ये घालून फक्त शिजूसपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. अगदी तुम्ही प्रीमिक्स करून कुणालाही देऊ शकता. जसं की आता बरेच मुलं बाहेर आहेत बघा शिक्षणासाठी, म्हणजे कसं गरम दुधामध्ये त्यांनीसुद्धा हे प्रीमिक्स घालून ना सहजपणे खीर करू शकतील. जास्तीचा पापड पसारासुद्धा करावा लागत नाही, म्हणजे प्रीमिक्स जर अगोदर तयार असेल तर. बघा, जसं ही खीर आपली शिजत आहे तसं तसं तुम्हाला दाखवत आहे. छान प्रकारे खीरीला घट्टपणा यायला लागला आहे बघा. आणि आपण ह्याच्यामध्ये केशर वापरल्यामुळे ना हलका पिवळसर रंगसुद्धा आलेला आहे, बघू शकता इथे. मस्त ड्रायफ्रूटसुद्धा खूप छान दिसतात. चारोळी जरी असेल त्यासुद्धा वापरू शकता. बघा, आणखीन घट्टपणा आलेला आहे. आता छान ह्याला उकळीसुद्धा आलेत, म्हणजेच की बघू शकता बुडबुडे यायला लागलेत आणि छान घट्टसुद्धा झाले आपली खीर. आता इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही खीर आणखीन पातळ हवी असेल ना तर ना तुम्ही आणखीन थोडंसं दूध वापरू शकता. शिवाय जास्तीची आठवायची नाही, पातळ असपर्यंतच तुम्ही तेव्हा गॅस बंद करायचा आहे. आता कढई इथं खाली घेतले आणि बघू शकता, वाव, काय दाणेदार इथं आपली ही खीर तयार झाली. खरंच तुम्ही आपण ज्यावेळेस रेग्युलर तांदूळ भाजून जी खीर करतो ना त्याच्यापेक्षा 101% ही खीर भारी लागते. म्हणजेच की हा अनुभव माझा आहे. ज्यावेळेस आपण तशी खीर करतो त्याच्याऐवजी ही प्रीमिक्सापासून तयार झालेली खीर ना एक नंबर लागते, चवसुद्धा खूप भारी लागते. अगदी रबडीसारखी इथं छान आपली खीर दिसत आहे बघा. बघा, व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटले होते का नाही, तुमचं अवघड काम सोपं केलेलं आहे. म्हणजेच की जर प्रीमिक्स असेल फक्त दुधामध्ये मिसळून तुमची खीर तयार. आता बघा, लवकरच पितृपक्ष येत आहे. मग पितृपक्षामध्ये मांडली जाणारी ती म्हणजे तांदळाची खीर. तुम्ही अगोदरच असं प्रीमिक्स करून ठेवलात तर तुमची ज्यावेळेस खीर करायची आहे त्यावेळेस घाई होणार नाही. फक्त दुधामध्ये मिसळून तुमची ही तर तांदळाची खीर तयार. म्हणजे ही खीर जरी कोणाला खायला दिलीत ना तर तुम्हाला ह्याची रेसिपी विचारल्याशिवाय पुढं जाणारच नाहीत. अगदी हा माझा अनुभव आहे. आता खीर तर इथं तुम्हाला बघूनच समजत असेल, मी आणखीन काही वेगळी सांगायची गरज नाही. कसं वाटलं हे तुम्हाला तांदळाच्या खिरीचं प्रीमिक्स आणि तांदळाची खीर नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.